तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुमच्या बाळाला तुम्ही कशा प्रकारे खाऊ घालायचंय आणि किती क्वांटिटीमध्ये किंवा कसं खायला घालायचंय आणि काय खायला घालायचंय. आज मी तुम्हाला पदार्थांची नावं सांगणार आहे, ते तुम्ही तुमच्या बाळाच्या जेवणामध्ये इन्क्लूड करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही तुमचे कॉम्बिनेशन करून तुमच्या बाळाला मायनस प्लस करून खायला घालू शकता तुमच्या मनाने. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही पर्टिक्युलर रेसिपीची गरज नाहीये आणि इन्व्हेन्शन हे आपण करतच असतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर चपात्याचा समावेश म्हटला तर त्याच्यामध्ये तुम्ही चपाती देऊ शकता, बाजरीची भाकरी देऊ शकता, ज्वारीची भाकरी देऊ शकता, नाचणीची भाकरी देऊ शकता. तर हे सगळं तुम्हाला देताना कुस्करून किंवा छोटे तुकडे करून तुमच्या बाळाच्या ट्रेमध्ये, प्लेटमध्ये द्यायचं आहे. बाळ थोडंसं खराब करतं पण स्वतःच्या हाताने खायला नक्की शिकतं. हे जे ड्राय पदार्थ आहे ते तुम्ही तुमच्या बाळाच्या हातात खायला द्या, तुमचं बाळ ते पदार्थ खायला शिकेल. 2, भाताची कॅटेगरी. याच्यामध्ये तुम्ही काय देऊ शकता? व्हेजिटेबल राईस देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मल्टी व्हेजिटेबल ऍड करू शकता, कॅरेट, ग्रीन पीस, फ्लॉवर, भरपूरसे असे पदार्थ आहेत जे आपण पुलावसाठी वापरतो. पनीर, मशरूम, असे काजू, बदाम हे सगळं तुम्ही त्या याच्यामध्ये ऍड करून व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून तुम्हाला ते ऍड करायचे, जेणेकरून तुमच्या बाळाला काही चोक होणार नाही. मोठ्या माणसांसारखं तुम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न करू नका. जे पण देताय ते पण छोट्या छोट्या पीसेसमध्ये आणि छोट्या छोट्या बाईटमध्ये द्या. त्यामध्ये भातामध्ये साधा भातही तुम्ही देऊ शकता, जिरा राईस तुम्ही देऊ शकता, वाटाणा भात तुम्ही देऊ शकता, कॅरेट राईस तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जो नॉर्मल डाळ भाताचा खिचडी भात आहे तोही तुम्ही तुमच्या बाळाला करून देऊ शकता.